ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. हरियाणा आणि दिल्ली राज्यातून विनापरवाना व बेकायदेशीररित्या विदेशी मद्य आणून घरात विक्री करणाऱ्या एका व्यक्तीस उल्हासनगर राज्य उत्पादन शुल्क विभागाने अटक केली. या व्यक्तीकडून सहा बॉक्स विदेशी मद्य असा एक लाख ब्याण्णव हजार रुपयांचा माल जप्त केलाय. सदरची कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त राजेश देशमुख यांच्या आदेशान्वये उल्हासनगर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक बाळासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या धाडीत अटक करण्यात आलेल्या व्यक्तीचे नाव प्रदीप गोपलानी असे असून तो उल्हासनगर कॅम्प क्रमांक पाच येथील जुना बसस्टॉप येथे आपल्या घरात विदेशी मद्य विक्री करत असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्काला मिळाल्यावर ही कारवाई करण्यात आली. या कारवाईत अटक करण्यात आलेल्या आरोपीस उल्हासनगर न्यायालयाने दोन दिवसाची पोलीस कस्टडी सुनावली आहे. हा मद्यसाठा बेकायदेशीरपणे महाराष्ट्रात आयात झाल्याने महाराष्ट्र शासनाचा मोठ्या प्रमाणात उत्पादन शुल्क महसूल बुडालाय. या प्रकरणी मुंबई दारूबंदी कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीसचे कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अ, उल्हासनगर पाच नंबर इथे अ, प्रदीप अ, गोपलानी यांच्या इथे छापा टाकला असता एक लाख ब्याण्णव हजार दोनशे रुपये मद्येचा विदेशी मद्य स्कॉच अ, असे हरियाणा आणि दिल्ली राज्यातील मिळून आलेली आहे. त्यास मान्य न्यायालयासमोर हजर केले असता त्याला दोन दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे. पुढील तपास चालू आहे. अ, सदरचा माल हा द- दिल्लीवरतून ते रेल्वेने बॅगमध्ये टाकून अ, महाराष्ट्रात घेऊन येत होते. त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या शासनाची एक्साईज ड्युटी बुडते. ख- मी खबऱ्यामार्फत आम्हाला खबर होती, त्या हिशोबाने आम्ही छापा टाकून त्याला पकडण्यात आले.